इन्द्रो वृद्धश्रवाः
स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः।
स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः। स्वस्ति नो नियतये नमः।
ॐ इष्टदेवताभ्यो नमः।
कुलदेवताभ्यो नमः।
ग्रामदेवताभ्यो नमः।
अद्य ब्राह्मणो दिव्य
श्रीवेदवाराहकल्पे
कलियुगे भूलोके भक्तिर्भवेत् जन्मनि। श्रीमन्भौमदेवतेभ्यो नमो नमः। सकलोपचारार्थे प्रार्थनापूर्वकं दानं समर्पयामि। यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोति निश्चितम्। प्रार्थनापूर्वक भौमदेवतेभ्यो नमो नमः। अनेन कृतपूजने सुप्रसन्ना वरदाः भवतु। लक्षितकामना शीघ्रातिशीघ्र प्राप्तिरस्तु। भौमदेवता भूमिमाता मंगलेश्वर पंचमुख हनुमंत देवता खंड कृपाशीर्वाद तथास्तु।
प्राप्तिरस्तु।
बोल मंगल ध्वनि की।
अनेक वर्षापासून माझी इच्छा होती की या ठिकाणी यावं. मला वाटतं त्यालाही योग लागतात. 27 वर्षानंतर हा सर्वात मोठा योग यावेळेला आहे मंगळ ग्रहाचा. आणि कदाचित परमेश्वराची इच्छा, आज मी तर आलो, आज दर्शन घेतलं, एक प्रसन्न वातावरण. जर देवाच्या मनात आलं तर कुठे काय निर्माण होऊ शकतं याची प्रचिती या ठिकाणी आलेली आहे. एक अनेक याच्याबद्दलच्या आख्यायिका आहेत. इथं कचरा घाण होते, कचरा डेपो होता, लोक इथं यायला घाबरत होते, परंतु आज जगभरातले लोक या ठिकाणी येतात आणि जगातलं मला वाटतं एक 2 नंबरचं मंदिर हे मानलं जातं. म्हणून मला वाटतं जे काही तुमच्या असलेल्या अडचणी असतील, तुमच्यावर असलेले संकट असेल, या देवाच्या माध्यमातून त्यांची आराधना जर केली तर निश्चितच त्याला त्याचं निराकरण होतं. मी पण आज योग साधून आज त्यांच्या दर्शनाला आलो, अत्यंत चांगलं वाटलं. पुढे आणखीन 2 महिन्यानंतर पुन्हा यायचं योग आहेत असं मला वाटतं. मिसेस सहित पुन्हा एकदा दर्शनाला मी नक्की येणार आहे.
काय साकडं घातलेलं आहे?
साकडं देवाकडं साकडं घालून काय मिळत नसतं. देवाकडं साकडं घालायचं नसतं, तर देवाचा आशीर्वाद घ्यायचा असतो. तो सर्व जाणतो, तो जाणता आहे. आपल्यावर असलेले संकटं असतील, आपल्याला असलेल्या अडचणी असतील, आपल्याला जे हवं असेल ते देवच त्याला म्हटलं जातं की देव ते ऑटोमॅटिक आपल्याला देतो. म्हणून मागणी अशी काही केली नाही, फक्त आशीर्वाद देवाचा असावा अशी मी प्रार्थना त्यांच्यासमोर केली.